मी पोलीस निरीक्षक रीता उईके, शहर वाहतूक शाखा, अमरावती शहर. आव्हान आज रोजी अमरावती शहर अंतर्गत माननीय अ, जिल्हाधिकारी साहेब तसेच मनपा माननीय मनपा आयुक्त साहेब, माननीय पोलीस आयुक्त साहेब, माननीय आय जी साहेब, माननीय सी ओ साहेब, जिल्हा परिषद या यांच्या नेतृत्वाखाली अ, सर्व प्रशासकीय विभाग, सर्व एन जी ओ, सर्व कॉलेजेस आणि तसेच सर्व नागरिक यांना लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत मतदान जनजागृती उपक्रम करीत उपक्रमाअंतर्गत तिरंगा महारॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. आज दिनांक एकोणवीस चार दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता नेहरू मैदान ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या रॅलीचा मार्ग महा मार्ग असून त्यामध्ये सहभागी होणारे सर्व प्रशासकीय विभाग, नागरिक, एन जी ओ यांना आवाहन करण्यात येते की आपल्या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व नागरिकांकरता अन- अ, पार्किंगची व्यवस्था सिटी क्लब, अंबापेठ मैदान, मणिबाई गुजराती स्कूल, रेल्वे स्टेशन, अंबादा अंबादेवी वाहनतळ, H P M, Holy Cross School, जुनी तहसील श्याम चौक, अग्निशामन वॉलकट कंपाऊंड, धर्मादाय क्वार्टर, सिटी सिटी क्लब, महापालिका, नूतन कन्या high school, new main high school, अ, श्याम चौक, उजंबावाडी, अंबापेठ, मणिबाई गुजराती शाळा या सर्व ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. तरी सर्वांना आवाहन करण्यात येते की आपले वाहन, आपले दोन चाकी वाहन, टू अ, चार चाकी वाहन अ, आणण्यात येऊ नये. दोन चाकी वाहन हे आपले नमूद करण्यात आलेल्या पार्किंग स्थळीच पार्किंग करून नेहरू मैदान येथे रॅलीमध्ये सहभागी होण्याकरता यावे आणि सर्वांनी आ- पोलीस विभागाला तसेच प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.